स्वागत आहे मित्रांनो तुमचं Study culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी Mh set update काय आहे. खूप विद्यार्थ्यांच्या मनात Mh set result कधी येईल हा विचार चालू आहे. खूप त्यासंबंधीचे प्रश्न विद्यार्थी हे सतत विचारत असतात. आता जवळपास सर्वच कॉलेजचे सी एच बीसाठी ॲडव्हर्टाइजमेंट निघत आहेत आणि आपल्याला इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर एम एच सेटचा रिझल्ट असणे आवश्यक आहे आणि तो अजून लागलेला नाही आहे. तर खूप सारे विद्यार्थी असे चिंतित आहेत. तर जसं आपल्याला माहीत आहे की आपली Mh set exam Savitribai Phule या इथून कंडक्ट केली जाते. सेट एक्झाम डिपार्टमेंटला कॉल करून विचारलं गेलं तर त्यांच्याकडून एकच उत्तर येते की येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसात एम एच सेटचा रिझल्ट हा जाहीर करण्यात येईल. यद्यपि अजून कळालं नाही आहे की आरक्षण हे दिले जाणार आहे की नाही. त्यामुळे विद्यार्थी हे असं विचार करत आहेत की त्यांना चिंता वाटत आहे याबद्दल की Mh set result हा कधी येतो. खूप विद्यार्थ्यांचं Mh set result कधी येईल ही आशा लावून आहेत, तरी तुम्ही निराश न होता इंटरव्ह्यूसाठी प्रिपरेशन हे करत राहा. तुम्ही एकावरच असं डिपेंड होऊन राहू नका. तुम्ही इंटरव्ह्यूसाठी प्रिपरेशन हे चालू चालू करून द्या. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशी Mh set related update तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. Thanks for watching.